ऐका बाजार, ऐका बाजार माझा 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 ऐका बाजार, ऐका बाजार, ऐका बाजार, ऐका बाजार, ऐका बाजार, ऐका बाजार माझा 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 ऐका बाजार. जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, आणि जोहार माय बाप जोहार.
आणि माझी नक्की बायको गरवार खायला मागते आंब्याचा खार आणून द्या की माय बाप जोर राहिली नक्की रे गरवार राहिली
माझी नक्की काय म्हणता? हाय? हे
माझी बायको मोठी
माझी बायको मोठी
आणि तिची संगत पडली खोटी. आवडतीने धरून माझी हनवटी म्हणजे ऐका की जी माय बाप जोर राहिली नक्की रे गरवार.
हा
माझे एक मुलं लहान
माझ्या एका मुलाला आला, माझ्या एका मुलाला आला.
त्याच्या घरात तुम्ही पालन शांत वर्तमान फार ऐका की जी माय बाप जोर हा आणि नक्की बायको
हा गेली मला रे नाक नाही हिला, आणि बायको गेली मला रे नाक नाही हिला, आणि बायको गेली मला रे नाक नाही हिला, आणि बायको गेली मला रे नाक नाही हिला,
नक्की बायको मला लागला हिला, नक्की बायको मला लागला हिला.
आणि बायको लागली मला रे नाक नाही हिला, आणि बायको मला रे नाक नाही हिला.
माझी बायको राधाई
माझी बायको राधाई माझी बायको राधाई.
आवा तिच्या पंचमूर्ती जावई ए त्या म्हणा की माय बापा द्वारा राहिली ना तिला गर्भा राहिली तिला गर्भा राहिली ना तिला गर्भा राहिली तिला गर्भा राहिली ना तिला गर्भा राहिली तिला गर्भा. एका जनार्दनी महाराज
एका जनार्दनी मला महाराज.
आवाज सांगतो वर्तमान फार माझा खोटा नव्हे समाचार परब्रह्मी वसा किती माय बापा ज्वार.
हो वरण केलं पातळ झालं, पुढे गेला भात आणि कधी आला भारुडा तर नकटा, कधी आला भारुडा, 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 कधी आला भारुडा तर नकटा, कधी आला भारुडा,
हॅलो महाराज, एक मिनिट, दोन शब्द बोलून जाणार आहे. ते मंगाशी दोरपाळ झालं होतं नाही का पोरग ते, ही म्हणून माकडं कुठले तुला ओळखलं नाही तू अजून माकडांना या जमा करून आणलेले माकडंही नाहीत. बोलताना जरा भाषा सरळ शिक.